तुम्हाला घेऊन आले एका सिक्रेट ठिकाणी.
हा जर चॅनलमध्ये व्हिडिओ बघून आला तर आम्ही विदाऊट एनी परचेस कंडिशन तुम्हाला सरप्राईज गिफ्ट देऊ.
वाव.
सिक्स नाईन्टी नाईनला वगैरे आमच्याकडे फक्त थ्री नाईन्टी नाईनला आहे. तर ह्याला व्हील दिलेले आहेत, हे व्हील्स तुम्ही अप घेऊन असे वापरू शकता शॉपिंग झाल्यानंतर. प्राईस फोर फोर्टी फाय, आमची price three ninety nine. Three थाउजंडच्या आसपास आहे, आपल्याकडं सेवन्टीन नाईन्टी नाईनला आहे. वन थाउजंड बाहेर आहे, आमची कॉस्ट सिक्स नाईन्टी नाईन आहे. ऑल इंडिया डिलिव्हरी करतो आम्ही with
तुम्ही ऑर्डर्स देत्या. all product बघितला, तुम्हाला घ्यायचा असेल तर मी डेफिनेटली हे जरूर सांगेन की तुम्ही एकदा या दुकानात या. अशा ठिकाणाचं दुकान सुद्धा आहे हे आम्हाला सुद्धा पहिल्यांदाच समजलं. Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं पी आर की दुनियामध्ये मनापासून स्वागत करते. छान छान व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यासोबत दर आठवड्याला असतोच. अशाच एका छान ठिकाणी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे सानपाडा नवी मुंबईमध्ये. सो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आज तुम्हाला घेऊन आले एका सिक्रेट ठिकाणी. सिक्रेट ठिकाण यासाठी म्हणते आहे कारण असे product इथे मिळणार आहेत की जे तुम्हाला फक्त टी व्हीवर पाहायला मिळतात किंवा मोबाईलवर पाहायला मिळतात. आणि असे ठिकाणाचं दुकान सुद्धा आहे हे आम्हाला सुद्धा पहिल्यांदाच समजलं. प्रत्येक product तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या डोळ्यांनी पाहायला मिळणार आहे आणि म्हणून तुम्हाला मी इकडे घेऊन आले. खूप साऱ्या प्रॉडक्ट्सचा खजिना आहे. तुम्ही दुकान बघताय, आता लगेच दुकानात जाऊ आपण आणि तुम्हालाही दाखवूया सगळेच प्रॉडक्ट्स. चला तर आतमध्ये. तो आपण भेटतोय मिस्टर अँड मिसेस गिरमे यांना. किती प्रॉडक्ट्स आहेत बेसिकली इकडे?
more than five hundred product सध्याला आहेत आणि दररोज पंचवीस ते तीस प्रोडक्ट्स अपडेट होत असतात.
अच्छा. आणि मी असं ऐकलं की फक्त आपण जे आम्ही मोबाईलमध्ये बघतो ते सगळे प्रॉडक्ट्स इथे मिळतात.
हो, मोबाईलवर बघतात ते प्रत्यक्ष आपल्याला इथे तुम्हाला भेटतील आणि चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या कमी किमतीत असे भेटतील.
हा सिक्रेट काय आहे तुम्हाला कळलं असेल. आम्ही तुम्हाला फटाफट आता प्रॉडक्ट्स दाखवणार आहोत.
नॉर्मली कसं होतं, ऑनलाईन तुम्ही परचेस केलं की तीच product येणार की नाही हे गॅरंटी नसते की तुम्हाला रिटर्न करावं लागतं.
राईट
तर इकडे तुम्हाला ते product हात लावून तुम्ही टेस्ट करून बघू शकता.
राईट.
येस,
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मला असं कळलं की त्याच्या प्राइस पण तुमच्याकडे कमी आहेत,
प्राइस मोस्टली ॲमेझॉनपेक्षा फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट कमी आहे. Flipkart, Amazon, Myntra, Meesho जे तुम्ही बघताल त्याच्यापेक्षा कमी प्राईसवरती.
forty to fifty percent.
फॉर एक्झाम्पल ॲमेझॉनला हे नवीन टर्बाईन वॉश आलेलं आहे की मिनी वॉशिंग मशीन जे आपण बघत होतो त्याच्यापेक्षा नवीन कन्सेप्ट आहे. आपल्याला बकेटमध्ये टाकायचं आहे त्याला आणि बकेटमध्ये टाकून ते रोटेट होऊन आपले छोटे कपडे धुणार. Near about two kilo three किलोचा लोड ते घेणार. ॲमेझॉनला प्राईस फोर फोर्टी फाय, आमची प्राईस थ्री नाईन्टी नाईन देतो. मॅसिव्ह डिस्काउंट आहे ॲमेझॉन फ्लिपकार्टच्या रेट्सवरती. बॉक्समध्ये जर बघितलं तर ज्वेलरी बॉक्स बॉक्सची व्हरायटी आहे आपल्याकडं. थ्रीच्यामध्ये तुम्ही लिपस्टिक, नेल पेंट असं ठेवू शकता.
हां हां. प्राइस काय बाहेर कितीला मिळतं हे?
बाहेर two ninety nine, three ninety नाईनला आमच्याकडे फक्त वन फिफ्टी रुपीजला आहे.
ओ अच्छा.
Yes, same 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 या बॉक्स पॅकिंगमध्ये येईल तुम्हाला, ॲक्रेलिकचा बॉक्स येईल त्याच्यासाठी.
आणि same quality, म्हणजे असं नाही की
टोटल ट्रेंडिंग आहे सध्याला ऑइल स्प्रे बॉटल. ऑइल आपण जे कुकिंग ऑइल असतो त्याच्यामध्ये फिल करायचं.
हां.
दोन ऑप्शन आहेत, तिथून स्प्रे केलं तर तुम्ही फ्राय करण्यासाठी किंवा स्प्रे करू शकता आणि दुसरं ऑप्शन आहे तुम्हाला पोर करायचं, तुम्ही पोर पण करू शकता.
अच्छा अच्छा.
सिक्स नाईन्टी नाईनला वगैरे आमच्याकडे फक्त थ्री नाईन्टी नाईनला आहे. Fifty percent fifty percent yes.
अर्धी म्हणजे ओ wow.
Storage bags पण तुम्ही बघितले असेल, व्हॅक्यूम स्टोरेज मोस्टली आपल्याला कपडे ठेवायची वॉर्ड्रोबमध्ये किंवा कपाटात अडचण होती, तर ह्याच्यात तुम्ही व्हॅक्यूम, हां तर व्हॅक्यूम
हां हां. अच्छा, म्हणजे आपण मोठे ब्लँकेट्स वगैरे असतात ते
ते
त्यातनं सक करून
काढायला.
छोटे होतात.
हां,
विथ सक्शन पंप पण फोर वेगवेगळ्या साईजेसमध्ये ते अवेलेबल होतात. ॲमेझॉनला जर कॉस्ट बघितली तर सिक्स नाईन्टी नाईन आहे, आमची फोर नाईन्टी नाईन आहे.
हे दोनशे रुपये असेच वाचले इकडेच.
येस, आता नवीन लेटेस्ट product आलेला, हा पण तुम्ही बघितला असेल, glass two side cleaner, magnetic cleaner,
हो.
हां हां हां.
बाहेरच्या साईडनी पण आणि आतल्या साईडनी पण. म्हणजे ह्याची पण रेट कमी.
जे सातशे रुपयाला अमेझॉनवर आहे, आपल्याकडे फक्त चारशे नव्याण्णव असं.
येस,
अच्छा, आहे त्यापेक्षा कमी किमतीत मिळतात हे मला जास्त इम्पॉर्टंट वाटतं.
अन अनब्रेकेबल लाईट आहे, हा ब्रेक होत नाही. तीन चार वेगवेगळ्या सेटिंग्समध्ये हा येईल, डीम, मीडियम, आणि मग तुम्ही त्याला क्लिप करायचं तर क्लिप करू शकता.
अच्छा. हो. अच्छा असं.
Charging, U S B charging, most of the product सगळे यू एस बी चार्जिंगवरती आपल्याला मिळतील.
oh.
ब्रेक होणार नाही पडलं तर.
अच्छा.
नॉर्मली पडायची भीती असते आपल्याला बल्ब फुटण्याची.
हां हां, म्हणजे टॉर्च सारखं म्हणा.
हां, आणि इमर्जन्सीमध्ये तुम्ही त्याला चार्ज करून वापरू शकता.
ओके.
बघितलं असेल बिग बॉसमध्ये हा जास्त फेमस होता हा आयन. नॉर्मली आपल्याला कपडे खाली टेबलवरती ठेवून आयन करावं लागतं, तर हे पण ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, बिग बॉस आहे.
तुम्ही ड्राय आयन करू शकता आणि स्टीम आयन पण करू शकता. त्याच्यात पाणी फिलअप करायचं आहे. पाणी फिल केल्यानंतर बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला स्टीम येईल आणि मग तुम्ही उभे
कपडे असे हँगरला
हां
कपड्यांना, येस, हँगिंग कपड्याला तुम्ही रिंकल फ्री करू प्रेस करू शकता आणि कप टेबलवरती ठेवून करायची असेल तर अशी पण तुम्ही करू शकता.
लावून डायरेक्टली करू शकता. ओके. त्याची काय कॉस्ट?
हे ॲमेझॉनची कॉस्ट आहे सिक्स नाईन्टी नाईन, आमची five ninety nine. Inflatable couch set हा तुम्हाला मिळेल, छोट्याशा बॉक्समध्ये येतो.
ओ वाव.
मग त्याला हवेचा पंप पण आहे त्याच्यामध्ये, हवा फिलअप करून तुम्ही त्याला यूज करू शकता.
अच्छा.
ॲडल्टसाठी, किडसाठी एटी के जीपर्यंतचं वजन त्याच्यामध्ये घेतो.
ओके.
छोट्या बॉक्स पॅकमध्ये येतो.
त्याची काय कॉस्ट?
ह्याची पण ह्याची कॉस्ट नॉर्मली थ्री थाउजंडच्या आसपास आहे, आपल्याकडं सेवन्टीन नाईन्टी नाईनला आहे, सतराशे नव्याण्णव.
ओ आई शपथ, सॉरी, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये आहे.
हां, हाफ प्राईज. या, येस,
अच्छा, हे आपण असं kitchen मध्ये ठेवू शकतो असं.
हां हो
याची काय कॉस्ट आहे?
रोटेट करू शकतो. ह्याची ह्याची पण बाहेरची कॉस्ट सेवन नाईन्टी नाईनच्या आसपास आहे, आपली थ्री फिफ्टीच्या आसपास मिळून जाईल आपल्याला.
हो.
हां, जी कॉस्ट तुम्हाला दिसणार रील्समध्ये ॲमेझॉन फ्लिपकार्टला, त्याच्या पकडून चला फिफ्टी पर्सेंट कट रेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
मी एक विचारेन की तुम्ही तुम्हाला कसं हे कमी पडतं?
सी, नॉर्मली हा प्रश्न सगळ्यांच्याकडून येतो की तुम्ही एवढ्या कमी रेटमध्ये कसं देता? तर आम्ही काय करतो याच्यामध्ये, कंटेनर्स जे असतात मोठे कंटेनर्स, ते वन शॉटमध्ये आम्ही तीन ते चार पार्टनर्स मिळून घेतो, परचेस करतो आणि त्याच्यामध्ये मग ते म्हणजे थाउजंड थाउजंड पीसेस पीसेसचे कार्टून असतात, म्हणजे बारा पंधरा पन्नास पीस असे येत नाही.
राईट. हां. ओ अच्छा. ओ अच्छा, म्हणजे स्टॉकमध्ये एकदम
हां,
हां
घेतात.
थाउजंड फाय थाउजंड पीसेस एक बरोबर येतात, म्हणून तो आम्हाला कट रेट मिळतो आणि तो आम्ही कस्टमरला पास ऑन करतो. प्रोडक्टची जर मिनी आयनची रेट बघितली तर कुणी हजारला विकतं, कुणी पंधराशेला, कुणी सातशेला विकतं. सेलर्स वेगवेगळ्या प्रकारे विकतात त्याच्यात, जसं depends upon their margin.
ओ अच्छा. हां हां हां. मी खरं सांगेन तर खूप कमी कॉस्टमध्ये तुम्हाला खरं खूप कमी प्रॉफिट आहे, पण तुम्ही विकताय हे खूप चांगली गोष्ट आहे.
Yes,
आणि मी म्हणेन की खरंच नक्की अशा ठिकाणी आपण घेतलं तर आपला पण फायदा आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली आता तुम्ही कॉल करा. आणि आणि बाय the way बल मी असं ऐकलं की ऑल इंडिया तुम्ही ऑर्डर्स देत्या.
ऑल इंडिया डिलिव्हरी करतो आम्ही with gift option.
All India.
Gift पॅकिंगचा option पाहिजे तर ते पण अवेलेबल आहे. नवी मुंबईतल्या ॲक्च्युली वाशी, सानपाडा, नेरूलच्या लोकांना आम्ही फ्री डिलिव्हरी देतो.
ओ अच्छा.
येस, मिनी ज्युसर आहे, पोर्टेबल ज्युसर.
हे काय आहे?
एकदा चार्ज यू एस बी चार्जिंगवरती एकदा चार्ज केलं की चार ते पाच ग्लास ज्यूस बनणार.
अच्छा.
या, आणि चार्जिंग नंतर तुम्ही झालेला ज्यूस असं ॲज अ कप पिऊन
डायरेक्ट घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे हे मिक्सर सारखं त्याच्यात ब्लेड आहे, डायरेक्टली त्याच्यात बनवायचं.
पिण्याची फॅसिलिटी. या, हां, वॉशेबल आहे. Yes, U S B charging एकदा charge, yes, fresh juice on the move तुम्ही घेऊन वापरू शकता.
fresh juice एकदम लगेच. <laughs>
पण कॉस्ट आमची ॲमेझॉनची कॉस्ट ट्रिपल नाईन आहे, आमची सिक्स डबल नाईन आहे. हां, मिनी ए सी तुम्ही बघितला असेल आता सध्याला खूप ट्रेंडिंग.
अच्छा, ओके.
पाणी टाकायचं आपण, इथून पाणी टाकायचं, पाणी टाकल्यानंतर चालू केलं की ह्याच्यातनं मिस्ट येते वेगवेगळ्या प्रकारची.
ओके. म्हणजे कूलर सारखं आहे का?
येस, थ्री स्पीड आहे.
अच्छा अच्छा.
वन थाउजंड बाहेर आहे, आमची कॉस्ट सिक्स नाईन्टी नाईन आहे. तुम्ही शकता तुम्ही.
पाऊस सुरू झालाय, अदरवाईज सर मी म्हणेन की गरमीमध्ये खरी गरज होती याची, आपण थोडं लवकर यायला पाहिजे होतं, पण तुम्ही
येस,
पण
घेऊन ठेवा. हा राईट, बरोबर.
किचनसाठी पोर्टेबल, छोटं ऑफिस कॅबिन त्याच्यासाठी एकदम युनिक आहे. कॉस्ट आहे ट्वेल्व नाईन्टी नाईन. मार्केटला म्हणजे नॉर्मल तुम्ही बघायला गेले तर दोन हजार, अडीच हजार, तीन हजार कितीमध्ये पण विकतात, जर डिप कारण त्याची डिमांड खूप आहे.
ओ छान ना, थंड हवा लागते याच्यामध्ये. आणि मी बघते एक एक युनिक प्रॉडक्ट्स आहेत सगळे.
टू टू के जीपर्यंतचा लोड घेऊ शकता असं. आणि तुमचं झाल्यानंतर ट्रॅव्हलिंगला पाहिजे तर तुम्ही त्याला फोल्ड करून घेऊन जाऊ शकता बॅगमध्ये इझिली, अशा प्रकारचं.
अरे वा, सही आहे, मस्त.
हँडल
ह्याची cost near about two thousand आहे ॲमेझॉनला, फ्लिपकार्टला. आमच्याकडे बाराशे नव्याण्णवला आहे.
वाव, तुम्हाला कसं वाटतंय मला ते नक्की सांगा, कारण सगळ्या कॉस्ट कमी आहेत.
या
मी सरप्राईज होत आहे खरं सांगायचं.
नेक ट्रेंडिंग आहे खूप, लेडीजचा फेवरेट आहे. किचनमध्ये जॉगिंगला तुम्ही जाता तर हां तुम्ही घालून बघू शकता नेकमध्ये.
हा, आता हल्ली उन्हाळ्यामध्ये हा बराच अ, हो, इथे इथे पूर्ण.
त्याला फ्लेक्झिबल मोडचे तुम्ही पाहिजे तसं त्याला टर्न करू शकता.
अच्छा, मॉर्निंग वॉकला पण, राईट.
ती स्टोरेज रॅक आहे, फोल्डिंग आहे प्लास्टिकची, तुम्ही कुठं पाहिजे तसं तुम्ही स्टोअर करू शकता, हुक्सवरती लटकू शकता. आणि मग फाय लेयर्स आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
त्याची ह्याची कॉस्ट से सेवन नाईन्टी नाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टची, आमची कॉस्ट फोर नाईन्टी नाईन आहे. जस्ट लॉन्च झालेलं आहे, बघितलं पण नसेल बऱ्याच ठिकाणी.
आता पावसाळ्यात उपयोगी येईल.
ओ वाव, हा, छोटे कपड्यासाठी खूप.
हां, ट्वेंटी नाईन क्लिप्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि हे मस्त नॉर्मली आपण ते चौकोनी किंवा गोल हँगर बघितलंय.
ची कॉस्ट आमची फोर नाईन्टी नाईन आहे.
Four ninety nine.
Bed किंवा सोफा क्लिनिंगसाठी सेंटर पीस जो असतो हॉलमध्ये ते क्लिनिंगसाठी सक्शन व्हॅक्यूम क्लिनर आहे, वायरलेस आहे तो.
हा हा हा.
मग त्याच्यासाठी मग ती डस्ट आहे, ती डस्ट आहेत ना तुम्ही काढून फेकून देऊ शकता.
व्हॅक्युम क्लीनर म्हटलं की एवढी मोठी वायर लावा, त्याला खेचा.
हो, तसं काहीच नाही, जस्ट चार्जिंग करायचं,
आणि मला ते लाईट वेट आहे, बघू एकदा.
लाईट वेट आहे.
अच्छा, एकदम लाईट वेट आहे, म्हणजे आपण कोणी लेडीज, लहान मुलं सुद्धा इनफॅक्ट करू शकतील, इतकं सोपं आहे.
करू शकतो.
Two thousand five hundred cost आहे ॲमेझॉनला, आम्ही फिफ्टीन हंड्रेडमध्ये देतो.
फिफ्टीन हंड्रेड मध्ये फक्त.
येस, ट्रेंडिंग फ्लेक्झिबल लायटर आहे.
वाव.
आपल्याला गॅसमध्ये लायटर ची खूप गरज पडते घरामध्ये, गॅस पेटवण्यासाठी उदबत्ती, कॅन्डल, धूपबत्ती.
हा हा हा.
तर हे फ्लेक्झिबल आहे, पाहिजे तसं तुम्ही त्याला मोल्ड करू शकता. यू एस बी चार्जिंगवरती एकदा चार्जिंग केलं तर महिनाभर चालतो तो.
कितीला आहे?
हे three ninety nine, normally six hundred seven हंड्रेडची कॉस्ट.
Three ninety nine. त्याची आणि काय
ज्यावेळेस तुम्ही चार्जिंगला most of the products U S B charging होती, फक्त चार्जिंगची पिन काढताना लावताना नीट व्यवस्थित केली की त्याला काय, कारण हे आम्ही स्वतः product सहा सहा महिने एक एक वर्ष यूज केलेत घरी. पोर्टेबल व्हॅक्यूम क्लिनर तुम्ही बघितलं असेल, फार ट्रेंडिंग आहे. ह्याच्यामध्ये जसं आपण डस्ट पॅड ह्याला लावू शकतो, त्याच्यामध्ये आहे ॲडजस्टमेंट.
माझ्या कारमध्ये वगैरे यूज करायला हे.
या हां, मग त्याला वेगवेगळ्या सेटिंग्स दिले. जिथं आपलं नॉर्मली हात जात नाही किंवा मॉप जात नाही तिथं तुम्ही वापरून त्याला हे करू शकता. ॲमेझॉनची जर बघितली तुम्ही तर सिक्स नाईन्टी नाईन, आमची फोर नाईन्टी नाईन आहे.
अच्छा.
मल्टीपर्पज यूज आहे. स्लायडिंग विंडो गॅप्स जे असतात विंडोजमध्ये, कॉर्नर्समध्ये, किचन्समध्ये, सोफ्याच्या खाली, टी व्हीच्या मागं, जिथं हात जात नाही अशा अडचणीच्या ठिकाणी आपण त्याला क्लीन करू शकतो.
हा हा, राईट राईट.
मिनी फूड प्रोसेसर आहे, हा पण यू एस बी चार्जिंगवरती आहे, ऑन the गो तुम्ही वापरू शकता. नॉर्मली लाईट गेली तर आपल्याला मिक्सर वगैरे वापरता येत नाही. हा एकदम पोर्टेबल आहे, छोटा आहे, फार हँडी आहे. जसं पाहिजे तसं तुम्ही प्रेस केले की तुम्ही त्याला बारीक करू शकता, ऑनियन, कांदा, टोमॅटो, गार्लिक जे काय असेल ते.
अच्छा, हा.
हे पण चार्जिंगवर
याची कॉस्ट?
ह्याची कॉस्ट फार कमी आहे, टू नाईन्टी नाईन रुपीज आहे. ज्वेलरी बॉक्स हा ट्रेंडिंग आहे लेडीजसाठी खूप. रिंग्स, इयर रिंग्स, तुमच्या छोटे छोटे गोष्टी, चेन्स, हां हां त्याच्यासाठी वेल्वेट फिनिश आहे त्याला.
चेन्स ठेवू शकतो, हे ठेवू शकतो.
हा टू नाईन्टी नाईन.
अच्छा.
छोटा छोटा पण आहे वन नाईन्टी नाईनला.
अच्छा.
गिफ्ट गिफ्टिंग ऑप्शनसाठी खूप चांगला आहे.
हां.
नॉर्मली कसं आहे, ह्याची अवेअरनेस अजून म्हणजे आमच्या शॉपची बऱ्यापैकी ठिकाणी नाही आहे नवी मुंबईमध्ये.
हां.
लोक ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं मागवलं तर रिटर्न करण्याची पॉलिसी, पण तुम्ही इंस्टाग्राम, मेशो त्याच्यावरनं बऱ्याचपैकी ब- बऱ्यापैकी product हे ना त्या क्वालिटीची येत नाही जे आपण बघतो ते.
आणि बरेचदा डॅमेज प्रोडक्ट्स असतात.
इंस्टाग्रामचं निगेटिव्ह पॉईंट तो आहे की तो सांगितलेला product आत्तापर्यंत कधी आलेला नाही आहे आणि ते कॅश ऑन डिलिव्हरीचे ऑप्शन घेतलं तुम्ही तरच ते फिजिबल आहे, नाहीतर मग तो product दाखवतात वेगळा, येतो वेगळा असा product तो तुम्हाला रिटर्न करावा लागतो.
हो, अच्छा. आणि बरं damage product निघाला तर त्याचा अजून एक गोंधळ.
रिटर्नचा ऑप्शन नाही इंस्टाग्रामला.
हो, रिटर्नचा ऑप्शन नाही.
हां, इथं तुम्ही बघू शकता, चेक करू शकता, फील करू शकता product, हा ऑप्शन.
ओके. राईट राईट. हां, कितीतरी प्रोडक्ट्स आहेत की जे आपल्याला kitchen मध्ये यूजचे आहेत, घरामध्ये यूजचे आहेत, लहान मोठे कोणीही यूज करू शकेल असे प्रोडक्ट्स आहेत तिकडे.
बरोबर.
मेल मेल फिमेल हुक्स आहेत त्याला लावलेले आपण.
हा
एक फिमेल हुक विंडोला वॉलवरती लावायची, दुसरी फ्रेमला लावायची. सेल्फ ॲडेसिव्ह स्टिकवरती आहे, होल पाडायची गरज नाही आणि तुम्ही मग त्याच्यामध्ये त्याला
हां हां.
जस्ट
लावू शकता.
अच्छा, म्हणजे गिफ्टिंग आयटम पण किती आहेत म्हणजे याच्या अशा प्रकारचे?
हां, आणि ह्याची कॉस्ट फार कमी, फक्त वन नाईन्टी नाईन आहे. अनब्रेकेबल आहे, ॲक्रेलिक शीट आहे त्याच्यामध्ये.
ती एक. हां.
आपल्याकडे गिफ्टिंगसाठी एक नवीन युनिक सेट आहे, सँडस्केप आर्ट म्हणतात त्याला. ह्याच्यामध्ये इयर, सँड आणि वॉटरचं कॉम्बिनेशन आहे. प्रत्येक वेळेस वेगवेगळे त्याच्यामध्ये डिझाईन तयार होणार.
अच्छा, ते हे.
ह्याचं कॉस्ट फोर नाईन्टी नाईन आहे.
अच्छा, गिफ्टिंगसाठी खरंच एक युनिक आयटम आहे ना हा.
हां, येस.
मी तर म्हणजे अंगठ्या, चेन वगैरे असं.
हो, ज्वेलरी ठेवण्यासाठी. हां, अँगठी चेन आपल्या टेबलवर ठेवायला छान.
अच्छा. ओके, हे ह्याची काय कॉस्ट आहे?
लगेच वस्तू. याची कॉस्ट वन नाईन्टी नाईन. हे ते आपण जस्ट रुटीनच्या गोष्टी आहे त्या आपण यात हँग करू शकतो.
रोजचं लागणाऱ्या बरेचदा आपण असेच पडलेले असतात, त्याच्यासाठी छान आहे.
नाईट लॅम्प म्हणून यूज करू शकतो आपण त्याला. सुंदर असं गॅलेक्सी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे आणि एक मुलीचा इमेज त्याच्यामध्ये दिली आहे. लाईटिंगमध्ये रात्री जर त्याचा इफेक्ट बघितला तर खूप छान होऊन जातो. हां, ह्याची cost one ninety nine rupees.
हो, अच्छा.
हा ड्रॉवर ऑर्गनायझर आहे. कॉर्नर्सला आपण त्याला टेबलच्या किंवा वॉर्ड्रोबच्या कॉर्नरला लावू शकतो. ह्याच्यामध्ये सहा वेगवेगळे कप्पे आहेत छोटे छोटे, तुम्ही त्याला ऑर्गनाईज करू शकता जसं पाहिजे तसं.
हो,
आणि त्याला हँग करण्यासाठी सेल्फ ॲडेसिव्ह हुक्स दिलेले आहेत, भिंतीला लावायचे आणि ते ह्याच्यामध्ये अडकून टाकायचे.
म्हणजे खिळ्या ठोकायची.
आणि ह्याची कॉस्ट आपली फक्त फोर नाईन्टी नाईन रुपीज आहे. मध्ये नाईट लॅम्पमध्ये एक पर्ल लॅम्प सेट आहे, पर्ल शेपचा, रात्री तुम्ही ठेवू शकता.
वाव, हा कितीला?
Only one fifty rupees.
One fifty.
Yes.
आणि लहान मुलांनी पाडलं बिडलं तरी काही होणार नाही याला.
हो, वेट नाही का? नाही,
टाईपचे kitchen accessories, जसं तुमची बर्नर असतो, गॅसचा बर्नर, स्टोव, त्याला क्लीन करण्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये दिलेले आहेत ब्रश क्लिनिंगसाठी.
नाही नाही, ते बाथरूम येताना घ्या.
डायरी रिमोटचे कवर्स आहेत वेगवेगळे, A C remote, T V remote. तुम्ही सेल्फ ॲडेसिव्ह, याला पण तुम्हाला एक हुक येणार, तो हुक तुम्ही चिटकून द्यायचा भिंतीला आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या वस्तू ठेवू शकता.
हां.
याची वन फक्त नाईन्टी नाईन रुपीज आहे, ओनली नाईन्टी नाईन.
अच्छा, वाव.
फोक्स आहे,
हे सगळे वेगवेगळे प्रकार.
फोकचं, अच्छा. ह्याचं काय cost?
डेकोरेटिव्ह फोक्स, ही one ninety nine.
One ninety nine.
नवीन आलेला तुम्ही लावू शकता ड्रेसिंग टेबलच्या वरती.
ओ अच्छा.
स्टुडिओ लॅम्प
हां, कॉस्ट?
सेलवरती आहे, सेल ऑपरेटेड आहे, सेल टाकायचे.
अच्छा, हे सेल आहे.
हां, बॉटल्स वेगवेगळे मोटिवेशनल आता ट्रेंडिंग आहे खूप.
ओके.
ह्याच्यात जर बघायला गेलं तर तुम्हाला वेगवेगळ्या बॉटल्स दिसतील. तीनचा सेट आहे हा. पहिली बॉटल, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये दोन अजून एक बॉटल मिळेल. वेगवेगळे एक गाडीत कॅरी करण्यासाठी छोटी बॉटल.
नाही तर असं तिघा जण पण वापरू शकतो.
अच्छा, ओके. हे अच्छा अच्छा
लेमन स्क्वीजर आहे, नॉर्मली मुलांना पिळता येत नाही, तर मग ह्याच्यासाठी आपण मध्ये लिंबू ठेवायचा, पुश करायचा आणि यात रस पडतो बाहेर.
अच्छा, ह्याची.
एक डायनिंग टेबलवरती
ठेवायला डायनिंग यात
अच्छा, हां.
Cost
Two ninety nine.
Two nine.
two ninety nine.
Yes.
अच्छा.
Floor मॅटमध्ये पण बरीचशी व्हरायटी. आता हे जर बघितलं आपण तर kitchen मॅटचा सेट आहे हा. ह्याच्यामध्ये आपण kitchen च्या हा जो आपला प्लॅटफॉर्म असतो कुकिंगचा त्याच्या खाली टाकू
ती मोठी अशी.
अच्छा.
शकतो. आणि ह्याचे अँटी स्किट आहे, म्हणजे स्लिप होत नाही फरशीवरनं.
अच्छा, मग ते पाणी पण ॲब्झॉर्ब करणार.
हा पाणी ॲब्झॉर्ब करून टाकतो.
पण ॲब्झॉर्ब, कोणतीही गोष्ट ॲब्झॉर्ब लगेच करते, पाय सटकत नाही काही नाही.
येस, म्हणजे kitchen च्या दरवाज्यावरती,
पाय सटकत नाही. आणि नॉर्मली kitchen मध्ये आपल्याला पाय
हां.
हां बाथरूममध्ये आपले एल्डर्स असतात, पाय घसरण्याची भीती असते, तर बाथरूमसाठी पण सेम टाईपची येऊन जाईल.
थंड लागतं खाली, तर आपल्याला गरजेचं असतं. हां हां हां. अच्छा, मग शॉवरच्या दोन्ही दोन्हीची.
कॉस्ट सेवन नाईन्टी नाईन सेटची सेट. येस,
हा, दोन्ही.
अच्छा, आणि मग सिंगल याचं सिंगल कसे दाखवा ना एखादं.
सिंगलची one ninety nine, two ninety nine.
अच्छा.
हां येस, भरपूर डिझाईन्स आहे, नियर अबाउट हंड्रेड डिझाईन्स आहेत.
हो, वेगवेगळे हां, आलात ना, कुठलीही गोष्ट जर तुम्हाला हवं असेल ना, मेन म्हणजे काय असतं, आपण ऑनलाईन जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला तेच फक्त दाखवतात तेच बघतो किंवा आपल्याला खरंच सगळ्या व्हरायटी बघायला मिळत नाही. परत फसवलं जाण्याची भीती असते, आपला डेटा दुसरीकडे जातो, ती एक भीती वेगळीच असते. इकडे आलं की तुम्हाला प्रत्येक product हातात घेऊन चेक करून बघून मग त्यांना पैसे द्यायचे, त्याच्यामुळे ते तुम्हाला जास्त म्हणजे सोयीस्कर आहे असं मला वाटतं.
एल शेप ऑर्गनायझर बाथरूमसाठी किंवा kitchen साठी आपण एल जो कॉर्नर असतो त्याच्यामध्ये लावलं, सेल्फ ॲडेसिव्ह हुक्सवरती स्टिक करायचं, दोन्ही साईडनी भिंतीला लावून द्यायचं.
अच्छा, हे बरं आहे, काय कुठेच खिळे मारायची गरज नाही.
म्हणजे तुम्ही हा दोन दोन तीन तीन किलोचे जे शॅम्पूचे तुमचे असतात ते तुम्ही चार ते पाच ह्याच्यावरती
ठोकायची गरज नाही. ते सुद्धा इझिली बसू शकतात.
हो का?
ठेवू शकता. हां, म्हणजे स्पेस ऑर्गनाईज होते.
अच्छा, ते तेवढं असतं.
हा स्पेस
आणि हे म्हणजे ते बरेचदा रेंटनी वगैरे आपण जेव्हा राहतो तेव्हा खिळे ठोकायचं नाही किंवा बरेच रेस्ट्रिक्शन असतात, त्यावेळेला हे खूप चांगलं आहे.
हां, हे हे असं त्याला हुक्स येतात, हुक्स आहे.
अच्छा, ह्याचं काय कॉस्ट?
हां, स्टीलचं टू नाईन्टी नाईन, ह्याचं वन नाईन्टी नाईन.
टू नाही, ह्याचं काय म्हटलं कॉस्ट? अच्छा,
आणि हे हुक्स आहेत, हे पण वॉटरप्रूफ आहे. ह्याच्यात पाणी गेलं तरी ह्याला ह्याच्या स्ट्रेंथवरती काही फरक नाही, काही फरक नाही पडत त्याला स्ट्रेंथला, कारण त्याला सिलिकॉन ग्लू लावलेला आहे.
पण मग ते पाण्याने वगैरे पण निघत नाही ना? अच्छा,
इम्पोर्टेड सिलिकॉन ग्लू आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये. डायमंड हुक्स हे खूप ट्रेंडिंग आहे. नॉर्मली आपल्या ड्रॉवरचं हँडल वगैरे तुटलेलं असतं तर आपल्याला ओपन करायला डिफिकल्ट जातं, तर अशा प्रकारे त्याला आपण चिटकू शकतो. सेल्फ ॲडेसिव्ह आहे. ची फोर पीस आहे हंड्रेड रुपीजला, नाईन्टी नाईनला चार पीस, चार पीसचं पॅकेट.
चार पीस ते नाईन्टी नाईन.
येस, हा थ्री सिक्स्टी डिग्री मॉब आहे.
ओके. हां,
पाणी सोक, ह्याच्यात तुम्ही लिक्विड फिल करायचं, तुमचा जो लिक्विड सोप असतो तो हे हां ह्याच्या आतमध्ये फिल करायचा आणि मग तुम्ही त्याला वापरू शकता.
याच्या आतमध्येच फिल करायचं. ओके,
हे असंच पाण्यात बुडून सोक करायचं. आणि मग आपल्या घरातला जो फॅन असतो तो क्लीन करणं खूप अवघड असतो. नॉर्मली फॅन फॅन क्लीन करता येत नाही,
होतं का?
हां.
ओके, वा वा.
बेंड होतं. मग तुम्ही त्याला पाहिजे तर फॅनवरती असं क्लीन करू शकता.
अच्छा,
वॉशेबल आहे, रियूज करू शकता त्याला परत.
ह्याची काय कॉस्ट आहे?
ह्याची टू नाईन्टी नाईन ओनली. हां, ऑइल कंटेनर आहे.
अच्छा, वाव.
नॉर्मली आता गरम जेवण आपण काय फ्राय करत असेल तर फ्रायमध्ये तेल टाकताना हाताला वगैरे भाजण्याचे चान्सेस असतात, तर हे सिलिकॉनचा ब्रश आहे, तेलात बुडून तुम्ही डायरेक्ट तुम्ही ते गरम तेलावरती किंवा फ्लेमवरती धरलं तरी त्याला काय होत नाही, प्रॉपर पद्धतीने तेल अप्लाय होऊन जातं.
अच्छा, ह्याची काय कॉस्ट आहे?
ह्याची टू नाईन्टी नाईन. किंवा नॉर्मल ब्रश ज जळण्याचे चान्सेस असतात, हा सिलिकॉन असल्यामुळे तो जळत नाही गरम ह्याच्यामध्ये.
चांगलं आहे की हां हां हां. आणि हे खालचं सगळे छोटे छोटे प्रोडक्ट्स तर खूप आहेत.
सिलिकॉन जेल सॉक्स आहेत.
हां, सिलिकॉन जेल्स हे आंघोळीला वगैरे यूज करायचं हे आहे.
बाद नेल पेंट किंवा नेल आर्ट झाल्यानंतर जे आपल्याला सुकवायचे असतात ना, हां
हो, अच्छा, ते पण आहे.
त्यासाठी हो.
ते ultra violet L E D nail lamp आहे.
नाही.
नेल आर्ट किंवा नेल पेंट केल्यानंतर खाली तुम्ही ठेवायचं, तर मग तुम्हाला त्याचं नेल्स पटकन सुकण्यासाठी यूज होतो.
नेल आर्ट करायला गेला तर कमीत कमी हजार रुपयापासून स्टार्ट आहेत.
हां, येस.
आणि हे जर आपल्या घरच्या घरी असेल तर चांगली गोष्ट आहे ना.
Four ninety nine.
Four ninety nine फक्त.
या त्याच्यामध्ये ना, हां डोअरमध्ये युनिव्हर्सल साईज आहे, कुठल्या पण डोअरमध्ये बसून जातात ते.
डोअर हँगर्स आहेत जे आपण फक्त लावायचं, त्याला खिळ्याची गरज नाही. हां,
वाईप्स आहे, kitchen क्लिनिंग वाईप्स आहे, ट्रेंडिंग आहे आता kitchen मध्ये तुम्हाला इन्स्टंट एटी वाईप्स येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, हे कसं आहे?
हे एटी हे पण थ्री थ्री नाईन्टी नाईनला आहे.
हा, म्हणजे kitchen वाईप म्हणजे ओटा वगैरे साफ
हा
हा, ओटा
करायला.
ओटा
वगैरे प्रत्येक गोष्ट kitchen मधली आपण याने पुसू शकतो.
अच्छा, काय घ्या ना, एखादी दाखवा ना.
बॅग्स पण आहेत. ट्रॅव्हलिंग बॅग, शॉ शॉपिंग बॅग आहे व्हीलवाली, आपण बघितली असेल.
अच्छा, बघू एक.
शॉपिंग असल्यामुळे हातात उच कॅरी करायला आपल्याला अवघड जातं, तर ह्याला व्हील दिलेले आहेत. हे व्हील्स तुम्ही अप घेऊन असे वापरू शकता शॉपिंग झाल्यानंतर.
अजून भरपूर product दाखवणार आहोत आणि त्यासाठी आपला सेकंड पार्ट येईल लवकरच. तुम्हाला नंबर आता देतोच आहोत, खाली ॲड्रेस देतो आहोत, तुम्ही एकदा येऊन बघा. जवळ राहत नसाल तर ऑल इंडिया त्यांची डिलेव्हरी आहे, सो that तुम्ही त्यांना फोन करून कॉन्टॅक्ट करू शकता. गॅरंटी आहे.
आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू ग्राहकांना जे पाहिजे ते आम्ही छान प्रकारे देऊ.
येस, अजून काय पाहिजे <laughs> तर तुम्हाला सगळंच त्यांच्याकडे मिळेल. इन्क्वायरी केल्यानंतरच खरं तर मजा आहे त्याच्यामध्ये, कारण प्रॉडक्ट्स जर तुम्हाला नॉ हजार रुपयाचं product पाचशे रुपयात मिळणार असेल तर अजून काय पाहिजे, बरोबर ना?
अजून एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची की ह्या शॉपमध्ये तुम्ही हा जर चॅनलमध्ये व्हिडिओ बघून आला तर आम्ही विदाऊट एनी परचेस कंडिशन तुम्हाला सरप्राईज गिफ्ट देऊ.
वाव. <laughs> सो आपल्या आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे. फक्त तुम्ही शॉपमध्ये आलात तर तुम्हाला गिफ्ट आहे, हे चांगलं आहे.
Right, exactly.
<laughs> आणि त्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्यासाठी गिफ्ट तुमची वाट बघते, त्याच्यामुळे नक्की या. So thank you so much तुम्हाला दोघांनाही all the best.
Thank you, thank you, thank you.
खूप छान होऊ दे तुमचा बिझनेस. तो फ्रेंड्स, सरप्राईज गिफ्ट तुमची वाट बघतंय. लवकर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या दुकानाला भेट द्या. तसंच चॅनल शेअर करून आमचा उत्साह सुद्धा अजून वाढवा. लवकरच ह्याच दुकानातल्या अजून छान छान आयटमचा पार्ट टू सुद्धा येतोय, त्यामुळे तो सुद्धा तुम्हाला कळेल चॅनल सबस्क्राईब केल्यावर.